Be ready, start. या समारंभासाठी आठवण ठेवून आपण मला इतक्या दूर बोलावले त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. काही वर्षापूर्वी पुण्याला आलो असताना या कृषी महाविद्यालयाला मी धावती भेट दिलेली होती. यानंतर आपल्या महाविद्यालयाने पुष्कळ प्रगती केलेली आहे. म्हणून ह्या महाविद्यालयाच्या मुख्य इमारतीच्या उद्घाटन समारंभाचे निमंत्रण जेव्हा आपण मला दिले तेव्हा ते स्वीकारण्याचा मला मोह झाला. या निमित्ताने पुण्याला येऊन आपणा सर्वांना भेटण्याची मला पुन्हा एक संधी मिळेल याचा मला फार आनंद झाला. त्याचबरोबर येथील नवीन मतप्रवाहांचा थोडासा अभ्यास करता येईल हेही निमंत्रण स्वीकारण्यामागचे कारण आहे, हे मी नम्रपणे नमूद करू इच्छितो. मला एका गोष्टीचा अभिमानाने उल्लेख करावासा वाटतो तो हा की या महाविद्यालयाच्या विस्तारीकरणामध्ये आपल्या सर्वांचा खूप मोठा वाटा आहे. आपली इच्छाशक्ती प्रबळ असल्यानेच हे घडू शकले असे मी मानतो. विकास ही काही एकाच क्षेत्रापुरती मर्यादित गोष्ट नसून ती सर्वंकष अशी बाब आहे. एकाच क्षेत्रामध्ये प्रगती झाली म्हणजे विकास होतो असे नाही. सर्व क्षेत्रामध्ये संतुलित प्रगती म्हणजे विकास अशी विकासाची व्याख्या मी करतो आणि म्हणून काही मूलभूत प्रयत्नांची विकासासाठी आवश्यकता असते. त्या दृष्टीने पाहिले तर महाराष्ट्राच्या विकासामध्ये कृषी प्रशिक्षणाची आणि शेतीविषयक सखोल ज्ञानाची आवश्यकता होती. त्यासाठीच हे कृषी महाविद्यालय आता विस्तार पावत आहे. या कृषी महाविद्यालयाला आपण आता मोठे थोरले घर देतो आहोत आणि निश्चितच त्याचा येणाऱ्या पिढीला फायदा होईल यात शंका नाही. परिच्छेद. कृषी महाविद्यालयाची आता एक निराळी वसाहत स्थापन होणार असून जमिनीची किंमत धरून जवळजवळ नव्वद लाखांचा खर्च या महाविद्यालयासाठी आपण करतो आहोत. लाखांचा प्रश्न मी गौण मानतो, परंतु हे जे काम होते.
ते अतिशय महत्त्वाचे असे काम आहे. तेव्हा मला आशा आहे की या महाविद्यालयामध्ये शिकणारे विद्यार्थी काही नवीन परंपरांची यात भर घालतील. परिच्छेद मी सांगितले की हा उपक्रम अनेक वर्षांनंतर फलद्रूप होत आहे. त्यामुळे सर्वांवर आता अनेक मोठ्या जबाबदाऱ्या येऊन पडणार आहेत. त्याकडे मी आपले लक्ष वेधू इच्छितो. या महाविद्यालयात आता बाहेरगावाहून अनेक विद्यार्थी येतील. त्यांच्या निवासाची, अभ्यासाची सोय येथे होईल. अशा विद्यार्थ्यांवरही या महाविद्यालयाची कीर्ती वाढवण्याची जबाबदारी आहे. भविष्यात त्यांना आपल्या स्वतःबरोबरच या परिसराचे नाव उज्ज्वल करावयाचे आहे, हे त्यांनी विसरता कामा नये.